ए बाळा, तुझं नाव काय?
अय, तुला काय करायचंय?
हॅलो सर, ते आपल्या पिक्चरच्या हिरोईनच्या लहानपणीच्या रोलसाठी आपल्याला एक मुलगी सापडली आहे, पण तिचा स्वभाव खूप उद्धट आहे हो.
ओ सर, ओ भाऊ, ऐका ना, ऐका ना, माझं नाव श्रावणी आहे, मला पण घ्या ना प्लीज पिक्चरमध्ये. मी उद्धट नाही बोलत हो, खरं.
खरं ना?
हो.
हॅलो सर, ठीक आहे, ती उद्धट नाही आहे, तिने थोडासा मजाक केला होता, तर तिला आपण शॉर्ट लिस्ट करू. ओके, ठीक आहे सर, ठीक आहे, ठीक आहे.
Thank you, thank you. हा.
तुझ्या शेजारी एक मुलगी राहते साक्षी, तिचा नंबर दे चल.
अहो सर, पिक्चरमध्ये मला घेणार का साक्षीला?
तुला जेवढं सांगितलं तेवढं कर, चल नंबर दे पटकन.
ऐ, माझ्याकडे नंबर आहे.
Hello sir.
ओ सर, ओ सर, हाय हाय हाय.
चल दे.
986153 4.
98615434. ओके, चल, thanks.
ओ सर, ऑडिशन द्यायला कधी हो?
आता तू ऑडिशन देऊ शकत नाही ना.
का नाही देऊ शकत?
कारण की ऑडिशन नावाची कुठली गोष्टच नाही ना.
तू पण फोन नाही लावू शकत ना.
का नाही लावू शकत?
कारण नंबर चुकीचा आहे ना.
खतम. हे दिदे, ऐक ना, सॉरी बरं का, तुला जे पाहिजे ते देतो, प्लीज तेवढा नंबर दे ना.
अय, कोण आहेस तू? निघ. अय, बघतोस काय? चल निघ.